संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे आगमन सातारा जिल्ह्यात दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी होणार असून सातारा जिल्हा पोलीस प्रशासनाने पार्किंग सुविधा केली असल्याची माहिती सातारा पोलिसांनी दिली आहे. सदर सातारा जिल्ह्यातील सर्व विभागातील कर्मचारी यांनी ज्या त्या विभागाची सुखसुविधा देणार असल्याची माहिती दिली आहे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये.
पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी पाडेगाव लोणंद येथे प्रवेश करणार असून त्यानंतर लोणंद, तरडगाव, फलटण, बरड हा पालखी सोहळा नीरा, लोणंद, फलटण मार्गे पंढरपूर रस्त्याने जाणार असल्याने प्राप्त अधिकारान्वये पालखी सोहळ्यातील वाहनांखेरीज आणि अत्यावश्यक सेवेतील पोलीस, रुग्णवाहिका, अग्निशामक वाहनं याशिवाय इतर सर्व वाहनांना नीरा, लोणंद, पंढरपूर या मार्गावर दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस ते दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत पुढीलप्रमाणे प्रवेश करण्यास मनाई करीत आहेत. फलटण येथून पुणे, नीरा, लोणंदकडे जाणारी वाहतूक बारामती किंवा वाठार स्टेशन येथून पुण्याकडे शिरगाव घाटातून वळवण्यात येत आहे. आदर्की फाटा येथून लोणंदकडे येणारी वाहतूक पालखी सोहळ्यात येणाऱ्या वाहनांखेरीज इतर वाहनांना बंद करण्यात येत आहे. लोणंद येथून फलटणकडे जाणारी वाहतूक आदर्की मार्गे फलटणकडे वळवण्यात येत आहे. फलटण ते लोणंद या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. फलटण ते नातेपुते यातून जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येत आहे. नातेपुतेकडून पुणे बाजूकडे जाणारी वाहतूक माळशिरस, अकलूज येथून बारामती मार्गे पुण्याकडे वळवण्यात येत आहे. नातेपुतेकडून फलटण मार्गे साताऱ्याकडे जाणारी वाहतूक शिंगणापूर, तिकाटणे मार्गे दहिवडी, सातारा अशी वळवण्यात येत आहे. नातेपुतेकडून पुण्याकडे जाणारी वाहतूक नातेपुते, दहिगाव, जांब, बारामती मार्गे पुण्याकडे वळवण्यात येत आहे. नातेपुते, वाई, वाठारकडे जाणारी वाहतूक शिंगणापूर तिकाटणे, शिंगणापूर, जावली, कोळकी, झिरपवाडी, विंचुर्णी, ढवळपाटी, वाठार फाटा मार्गे वळवण्यात येत आहे. यावेळी वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये म्हणून पालखीतील वाहने फलटण ते पंढरपूर रोडने बरडकडे जाण्याऐवजी फलटण, दहिवडी चौक, कोळकी, शिंगणापूर तिकाटणे, वडले, पिंपरद, बरड अशी वळवण्यात येत आहे. पालखी सोहळा दरम्यान पालखी मार्गावरील पालखी सोहळ्यातील वाहनांखेरीज इतर सर्व वाहने पर्यायी मार्गाने ये जा करतील याची वाहनधारकांनी नोंद घ्यावी.